नमस्कार मंडळी, आज आपण एक सुंदर प्रवासाला सुरुवात करत आहोत, चिपळूणहून रघुवीर घाटाकडे माझ्या कुटुंबासोबत. सध्या पावसाळ्याचा मौसम आहे, सर्वत्र हिरवळ पसरली आहे आणि अधूनमधून येणारा गार वारा, पावसाच्या सरी मनाला आल्हाददायक वाटत आहेत. आम्ही दुपारनंतर साधारण चारच्या दरम्यान चिपळूणहून निघतोय. वाटेत पावसाचे थेंब कारच्या काचेवर टिपटिप करत होते आणि त्या पलीकडे दिसणारी हिरवगार शेती, धुके आणि डोंगर यांचा अप्रतिम सौंदर्य डोळे भरून पाहत होतो. प्रत्येक वळणावर निसर्गाचा एक नवा आविष्कार, जणू काही निसर्गाने खास आमच्यासाठी ही आरास मांडली आहे. वाटेतून वाहणाऱ्या लहान मोठ्या ओहळांमुळे, झऱ्यांमुळे आणि धबधब्यांमुळे वाट अधिकच रम्य झाली. ही या वाटेवरती चिपळूणकडून खेडला जाताना आम्हाला अर्थातच मध्ये येतो तो आहे परशुराम घाट, जो आता चौपदरीकरणामुळे अधिकच सुंदर वाटतोय. पावसाळ्यामध्ये जर का परशुराम घाटावरून खाली पाहिलं तर तुम्हाला छानसं असं चिपळूण दिसतं. आत्ता आम्हाला ल रस्त्याच्या या पलीकडे असल्यामुळे आम्हाला ते सुंदर चिपळूण टिपणं शक्य झालेलं नाही आहे, पण वरनं चिपळूण परशुराम घाटावरून बघायला अतिशय सुंदर वाटतं. असं वाटतं छोट्याशा डबक्यामध्ये एक छान सुंदरसं टुमदार गाव आहे आणि ही वाहणारी ती सुंदरशी नदी आहे जी चिपळूणचं सौंदर्य अधिकच वाढवत असते. आणि या नदीच्याच बाजूला एक रेल्वे ट्रॅक येतो आणि तो ट्रॅकमधून जेव्हा ती रेल्वे जात असते तेव्हा ती अधिकच सुंदर वाटतं. आणि अर्थातच चिपळूण म्हटलं की इथे येतं ते आहे परशुरामांचं मंदिर. परशुराम मंदिराकडे ही जाणारी वाट आहे. आपण परशुरामांनासुद्धा नमस्कार करून पुढे आपली वाटचाल करत आहोत. आता हा जो प्रवास आहे हा आपल्याला अधिकच सुंदर वाटतो. पावसाळ्यामध्ये प्रवास करायची एक वेगळी मजा असते, कारण पावसाळ्यामध्ये असते तर सगळीकडे हिरवंगार असतं, डोळ्यांना इतकं चांगलं वाटतं प्रवास करताना, कारण की हि जो हिरवगार निसर्गाचा अनुभव तुम्हाला कोकणात करायला मिळतो तो अजून कुठेही करायला मिळणार नाही. आणि ते वळणावळणावरचे जे रस्ते आहेत आणि आजूबाजूला जे हिरवीगार झाडी आहे ह्याच्याने प्रवास अधिकच चांगला आणि आनंददायी वाटत राहतो. असं वाटतं हा प्रवास कधी संपूच नये. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी जातो ते ठिकाण बघण्याचा आनंद असतोच, पण त्या ठिकाणावरती पोचण्यासाठी ज्या आपण वाटेवरून जातो, त्या रस्त्यावरून जातो, त्या रस्त्याचा एक आनंद वेगळाच असतो आणि प्रवासाचा अनुभव, आनंददायी अनुभव घ्यायला मला तरी नक्कीच आवडतो. म्हणून मी नेहमी पावसाळ्याची एक तरी जवळपास सहल नक्की करते, कारण की तिथला एक रस्त्याचा जो आनंद असतो, वाटेचा आनंद असतो, तो मला खूप आवडतो. आपण आता खेडच्या रेल्वे स्टेशनच्या इथे पोचलो आहे आणि खेडच्या रेल्वे स्टेशनच्या इथे पोचल्यावर आपण उजव्या बाजूला आता वळणार आहोत. उजव्या बाजूला खेडच्या रेल्वे स्टेशनच्या समोर जो रस्ता आहे तिथे उजव्या बाजूला वळल्यावरती आपण आता थेट जवळजवळ चोवीस किलोमीटर जाणार आहोत. हा रस्ता कुठेही अजून वळाय वळायचा नाही आहे. आपल्याला हा रस्ता स्ट्रेट एक मार्गी धरून चालायचा आहे आणि हा रस्ता खूप चांगला आहे, अर्थातच चांगल्या कंडिशनमध्ये आहे. नाहीतर जनरली आपण म्हणतो छोटा रस्ता आहे, कंडिशनला आहे नाही आहे, पण हा रस्ता अगदी चांगला कंडिशनला आहे. तुम्ही निश्चितच या रस्त्यावरती बिनधास्त तुमची गाडी घालू शकता. आणि हा रस्ता जरी चोवीस किलोमीटर असला तरी मला वाटलेलं की आम्ही संध्याकाळनंतर निघतोय तर किती वाजेपर्यंत पोचू, रस्ता कसा आहे, थोडी ऑड जागा वाटली मला, पण असं काहीही नाही आहे. रस्ता खूप चांगला आहे आणि आजूबाजूचं सौंदर्य बघता तर आहाहा, मन अगदी प्रसन्न होतं. वळणावळणाचा तो रस्ता आणि आजूबाजूला हिरवळ. मी नेहमी या गोष्टीचा उल्लेख करते कारण की मला स्वतःला ह्याचा अनुभव घ्यायला खूप आवडतो. आणि आता माझ्या मनामध्ये अजून एक गोष्ट होती की या रघुवीर घाटावरती ह्या वेळेला किती लोकं जमू असतील, कारण की आता जसं तुम्ही बघता इथे रस्त्याला कोणी माणूस फार दिसत नव्हतं, पण जसं जसं आम्ही पुढे पुढे जात होतो आम्हाला एक एक कार येताना दिसत होत्या. कारमधनं लोक येत होते, बाईकवरून लोक येत होते आणि आम्ही तिथे पोचल्यावरती मला कळलं की ते भरपूर लोकं येतात आणि इथे काय येतात ह्याचं उत्तर मला तिथे पोचल्यावरतीच कळलं. हे जे सुंदर सुंदर वाहणारे जे धबधबे आहेत, छोटे छोटे धबधबे आहेत, हे मी माझ्या कॅमेऱ्यामधून कॅच करण्याचा प्रयत्न केलेला, पण इथे भरपूर पाऊस होता, त्यामुळे मला प्रत्यक्षात बाहेर जाऊन हे कॅप्चर करणं शक्य नाही झालं, कारण की रघुवीर घाट हा उंचावर असल्याकारणाने तिथे वाराही मोठ्या प्रमाणात वाहत होता, त्यामुळे माझी छत्री तिथे स्टेबल राहत नव्हती. बट स्टील मी मॅक्झिमम जो गुड व्ह्यूज आहे ते तुमच्यासाठी कॅप्चर करण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. इथे जी डोंगर आहे हे खडकाळ डोंगर आहेत आणि त्याच्यामुळे ते लँडस्लाईडचा धोका नक्कीच असतो, पण जे डोंगर आहेत हे रस्त्यापासून सुरक्षित अंतरावरती आहेत आणि त्यामुळे इथून बाजूला जा वाहणारे जे धबधबे आहेत, जे छोटे छोटे झरे आहेत आपण म्हणूया, ह्या झऱ्यांमध्ये सुद्धा तुम्हाला झऱ्यांची मजा घेताना, पाण्याची मजा घेताना तुम्हाला अनेक लोकं दिसतील. आणि तसेच तुम्ही इथे उतरून ह्या पावसामध्ये या झऱ्यांच्या खाली आंघोळ करायची किंवा भिजण्याची गंमत नक्कीच घेऊ शकता. इथे आजूबाजूला वस्ती दिसत नाही, तसा रस्ता हा एकेकी आहे, पण इथे पोहोचल्यावरती जे सुंदर दृश्य तुम्हाला दिसतं की तुम्हाला वाटतं बस माझी जिथे येण्याची जी उत्सुकता होती, जी उत्सुकता शिगेला पोचली होती, ती खरंच सार्थक ठरली. एवढं सुंदर दृश्य तुम्हाला, रमणीय दृश्य इथे तुम्हाला दिसतं. हा एक विशेष भाग बांधला गेलेला आहे डोंगरावरती, जिथे तुम्ही डोंगराच्या टोकावरती जाऊन त्या आजूबाजूच्या परिसराचा अनुभव घेऊ शकता. इथे आता एवढा पाऊस पडतो आणि एवढं त्याच्यामुळे धुकं आहे, विजिबिलिटी क्वाईट लो आहे, तरीसुद्धा तुम्हाला ह्या साईडवरून थोडं तरी ॲटलिस्ट सम व्ह्यू दिसतोय. पण आम्ही जसजसे पुढे गेलो तसं मला कळलं की विजिबिलिटी अजून लो होत चाललेली आहे. This is completely safe. ही खूप सेफ जागा आहे, तुम्ही तुमच्या लहान मुलालाही घेऊन जाऊ शकता. कारण इथे आम्हाला एक दुसरं असं प्राणी दिसला जो लहान मुलांना काही मोठ्यांनासुद्धा खूप बघायला आवडतो, तो म्हणजे आहे माकड. ते सुद्धा पावसामध्ये बसून अगदी पावसाचा आनंद घेत बसलेलं होतं, निवांत होतं आणि खूप मजा घेत होतं निसर्गाचा आणि पावसामध्ये भिजत होतं. त्याला बघून आम्हालाही खूप आनंद झाला. इतकं सुंदर दृश्य होतं. आणि मी जसं म्हटलं, ही जागा कम्प्लिटली सेफ आहे, चांगली बांधली गेलेली आहे. ह्याच्यामध्ये अजिबात असं काही लँडस्लाईडचा इथे डेंजर नाही आहे किंवा तुम्ही घसरून पडाल वगैरे असंही काही नाही आहे. प्रॉपर रेलिंग्स दोन्ही बाजूला व्यवस्थित बांधल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही निवांत इथे चालू शकता, निसर्गाचा आनंद घेऊ शकता. ही आहे त्या साईडची दुसरी बाजू, दुसरी बाजू आहे या त्या पॉईंटची, जिथे विजिबिलिटी एकदमच लो होती. असं वाटत होतं जणू की आपण स्वर्गातच आलेलो आहोत. एवढे आजूबाजूला ढग होते आणि त्या ढगांमधून आपण चालतोय. हा एक खूप छान अनुभव होता. तिथेही आम्हाला एक छोटूसं छानसं असं माकड दिसलं जे खाण्यामध्ये मग्न होतं. सो मी त्याला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, पण ते जेव्हा अलर्ट मोडवरती आलं ते I thought so की मी तिथूनच जावं, नाहीतर तो माझा कॅमेराच घेईल अँड मी तुम्हाला पुढचे दृश्य दाखवणं मला पॉसिबल होणार नाही. असंच आपण आता पुढे पुढे जात फायनल पॉईंटपर्यंत पोचणार आहोत, जिथे ही रेलिंग जात आहे. आणि असं जसं जसं पुढे जाऊ तो तसं तसं ते तुम्हाला जास्त सुंदर आणि आकर्षक दृश्य दिसायला लागतं आणि हे दृश्य तुम्ही नक्कीच मिस करू शकत नाही. सो जर तुम्ही चिपळूणच्या किंवा खेडच्या जवळपास राहत असाल आणि तुम्हालाही असा पावसाचा आनंद घ्यायला आवडत असेल तर मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन की तुम्ही या ठिकाणी जा आणि ह्या जागेचा पावसाळ्यामध्ये नक्की अनुभव घ्या. कारण की तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये पाहत असाल आजूबाजूला जे धुकं आहे, जे असं विजिबिलिटी जरी लो असली तरी नक्कीच इथे येऊन त्या क्षणाचा, त्या पावसाचा अनुभव घ्यायला सगळ्यांना नक्कीच आवडेल. इतकी सुंदर ही जागा आहे आणि खूप छान निवांत आहे. आणि निवांत जरी असली तरी इथे लोक मोठ्या प्रमाणामध्ये येतात. इथे जरी तुम्हाला पॉईंटवरती आता कोणी लोकं दिसली नाहीत तर ट्रस्ट मी, पॉईंटच्या अगदीच लगत एक छानसं सुंदरसं हॉटेल आहे, जिथे आम्ही आता थोड्या वेळानंतर जाऊन गरमागरम वडापावचा अनुभव घेणार आहोत. कारण की पावसाळा म्हटला आणि पावसाळी सहल असली की वडापाव झालाच पाहिजे. आणि त्या हॉटेलमध्ये तुफान गर्दी आहे. पॉईंटच्या बाहेरही भरपूर गाड्या लागलेल्या आहेत. पण फॉर्च्युनेटली ही सगळी लोकं हा पॉईंट बघून गेलेली आहेत, त्यामुळे हा पॉईंट निवांतपणे तुम्हाला दाखवण्याची मला संधी मिळालेली आहे. तर मित्रांनो, ही जागा तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला खूप मजा आली. तुम्हाला हा व्हिडिओ बघताना मजा आली की नाही मला नक्की सांगा, कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि आवडली असेल तर या जागेला नक्की व्हिजिट करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.